काय सांगणार?
आयुष एकनाथ कदम याचा दुर्दैवी काल या नाल्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे. आम्ही आज सर्व पक्षीय आयुषच्या परिवाराला भेटण्यासाठी इथे आलेलो आहे आणि ज्या मुलांनी आयुषला स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ज्या मुलांनी काढलं त्या मुलांना देखील आम्ही भेटण्यासाठी इथे आलो आहे. एवढी मोठी दुर्दैवी घटना इथे घडलेली आहे. एम एम आर डी असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, यांच्या दुर्लक्षितपणामुळे या मुलाचा आज दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज एखाद्याच्या परिवारातला एक जेव्हा एक तरुण लहान मुलगा जेव्हा जातो तेव्हा त्याच्या परिवारावरती काय शोककळा पसरते ते आज आपल्याला बघायला मिळत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, एम एम आर डी असेल, कोणी या कामाची जबाबदारी घ्यायला तयार नाही. आपण बघत असाल तर माझ्या मागे रिंग रूटचं काम सुरू आहे आणि त्या रिंग रूटच्या कामामध्येच या इथून आर एम सीच्या मोठ्या प्रमाणात गाड्या गेल्यामुळे हे झाकण तुटलं होतं अशी लोकांची इथली लोकांचं म्हणणं आहे आणि त्याचमुळे या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आमची प्रशासनाला मागणी आहे की या मुलाच्या परिवाराला पंचवीस लाखाची मदत, आर्थिक मदत ही शासनाकडनं मिळावी. महापालिका असेल, एम एम आर डी असेल, कुणीही द्यावी, पण या परिवाराला आज मदतीची गरज आहे. गरीब परिवार आहे, त्यांना मदत मिळावी अशी आमची सर्व पक्षांची मागणी आहे.